नमस्कार शेतकरी मित्रांनो, वासरांची लघवी लालसर दिसत आहे का? तर काळजी करू नका, पण दुर्लक्षही करू नका. वासरांनी लाल लघवी करण्यामागे काही कारणे असू शकतात. ही लक्षणे लक्षात घेऊन वेळेत उपचार केले तर मोठा आजार टाळता येतो. याची कारणे काय आहेत? गोचिड ताप. गोचिडी चावल्यामुळे रक्तातील पेशी कमी होतात आणि त्यामुळे लघवी लालसर होते. दोन, जास्त पाणी पिणे. कधी कधी वासरे गरमीत किंवा तहान लागल्याने खूप पाणी पितात, त्यामुळे लघवीचा रंग बदलतो. तीन, फॉस्फरसची कमतरता. फॉस्फरस शरीरासाठी आवश्यक असून त्याची कमतरता झाल्यास लघवीत रंग बदल होतो. चार, लेप्टोस्पायरोसिस हा एक विषाणूजन्य आजार आहे जो संक्रमित पाण्यापासून जनावरांच्या शरीरात प्रवेश करतो. तो यकृत व मूत्रमार्गावर परिणाम करतो, ज्यामुळे लघवी लालसर होते. वासरांनी लालसर लघवी केल्यास ती गोष्ट दुर्लक्ष न करता ताबडतोब तपासणी करावी किंवा हेमिपॉवर आणि इनकॅल्सिबूस्ट द्या, ज्यामुळे वासरांची लालसर लघवी कमी होण्यास मदत. कारण वेळेत निदान आणि योग्य उपचार तेच पशुचे आरोग्य टिकवतात. धन्यवाद.